Sagar colony Sandeshnagar Washim bypass येथे संबंधित प्लॉट धारकांनी बांधकाम केले तेव्हापासून आजतागायत संबंधित लेआउटमध्ये सांडपाण्याची योग्य विल्हेवाट लावण्यासाठी सिमेंटच्या पक्क्या नाल्या बांधण्यात आलेल्या नसून हे सांडपाणी इतरत्र व खाली प्लॉटमध्ये व घराच्या पाठीमागील प्लॉटमध्ये पसरून डबके साचत आहेत. या साचलेल्या पाण्यामुळे दुर्गंधी व डासांचा प्रादुर्भाव वाढत आहे. तसेच या साचलेल्या डबक्यामुळे रोगराई पसरून रहिवाशांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महानगरपालिका आयुक्त साहेबांनी यामध्ये जातीने लक्ष घालून सांडपाण्याची योग्य विल्हेवाट लावावी यासाठी दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सुनील लहाने यांना निवेदन देऊन मागणी केली होती. त्यात निवेदनाची दखल न घेता नगररचना विभागातील अधिकारी सागर कॉलनी संदेशनगर येथे येऊन त्या सांडपाण्याची नाल्याची थातुरमातुर पाहणी करून गेलेत, परंतु अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारचे काम केले नाही. म्हणून स्थानिक सागर कॉलनी संदेशनगर येथे मोठ्या प्रमाणात भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेले व सेवानिवृत्त झालेले बरेच जवान आपल्या कुटुंबासमवेत राहत आहेत, तरी त्यांच्या मागणीची दखल घेऊन तात्काळ या नाल्याचे काम सुरू करण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल अशी मागणी स्थानिक नागरिकांसह सामाजिक कार्यकर्ते उमेश इंगळे यांनी केली आहे.